नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमातल्या 241व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 19 जानेवारी 2025 या ठिकाणी गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे अनादर. ही गझलसुद्धा माझी फार पूर्वी लिहिलेली गझल आहे आणि 32-33 वर्षापूर्वी बेळगावच्या तरुण भारतमध्ये 13 डिसेंबर 1992 या दिवशी ही माझी गझल प्रकाशित झालेली होती. गझलेचं नाव आहे अनादर. स्वप्ने मनात सारी आता जपावयाची, स्वप्ने मनात सारी आता जपावयाची, त्याची जनात चर्चा नाही करावयाची. स्वप्ने मनात सारी आता जपावयाची, त्याची जनात चर्चा नाही करावयाची. एक एक श्वास माझा मी लागलो गुणाया, एक एक श्वास माझा मी लागलो गुणाया, दुःखा तुझी किती रे बाकी उरावयाची. एक एक श्वास माझा मी लागलो गुणाया, दुःखा तुझी किती रे बाकी उरावयाची. घेऊन हिंडलो मी ह्या कागदी पताका, घेऊन हिंडलो मी ह्या कागदी पताका, होती कुठे रिकामी जागा भरावयाची. घेऊन हिंडलो मी ह्या कागदी पताका, होती कुठे रिकामी जागा भरावयाची. सूर्या तुझ्याप्रमाणे ही सावली निघाली, सूर्या तुझ्याप्रमाणे ही सावली निघाली, नाही कुणास छाती तिजला धरावयाची. सूर्या तुझ्याप्रमाणे ही सावली निघाली, नाही कुणास छाती तिजला धरावयाची. मृत्यूपर्यंत माझ्या मी झुंज देत आहे, मृत्यूपर्यंत माझ्या मी झुंज देत आहे, मजला फिकीर नाही माझ्या पराजयाची. मृत्यूपर्यंत माझ्या मी झुंज देत आहे, मजला फिकीर नाही माझ्या पराजयाची. जोडून पुण्य माथी मागे जरी निघालो, जोडून पुण्य माथी मागे जरी निघालो, अजूनही सुरूच आहे चर्चा अनादराची. जोडून पुण्य माथी मागे जरी निघालो, अजूनही सुरूच आहे चर्चा अनादराची. स्वप्ने मनात सारी आता जपावयाची, त्याची जनात चर्चा नाही करावयाची, त्याची जनात चर्चा नाही करावयाची. धन्यवाद.